हलकर्णी महाविद्यालयात प्रथम वर्ष विद्यार्थी स्वागत आणि स्वागत कमान उद्घाटन. ज्ञान हा गरिबीचा अंधार घालवणारा दिवा, डॉक्टर प्रवीण चौगुले यांचं प्रतिपादन. माजी विद्यार्थी निंगाप्पा बोकडे यांच्या निवडीबद्दल सन्मान.
हलकर्णीतील यशवंतराव चव्हाण महाविद्यालय आणि गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालयात सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षातील बी ए, बी कॉम आणि बी एस सी भाग एकच्या विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ तसेच नव्याने उभारण्यात आलेल्या स्वागत कमानीचे उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात प्रेरणादायी मार्गदर्शन करताना कागल येथील डी आर माने महाविद्यालयाचे माजी प्राचार्य व कॅम्पस संचालक डॉक्टर प्रवीण चौगुले म्हणाले, पायात बळ आणि मनात खळबळ ही करिअरसाठी आवश्यक असतात. गरिबी आणि शिक्षण यांचा संबंध नसतो. ज्ञान हा गरिबांचा अंधार घालवणारा दिवा आहे. प्रत्येकाने आपल्या आवडीच्या एका तरी गोष्टीत नैपुण्य मिळवावे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील होते. व्यासपीठावर संचालक बाबूराव शिंदे, अशोक पाटील, उत्तम पाटील, वामन खांडेकर, जगन्नाथ इंगवले, मारुती बसरगेकर, वसंत निकम, प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर, मल्लिकार्जुन मुगेरी आदी मान्यवर उपस्थित होते. प्राचार्य डॉक्टर अजळकर यांनी प्रास्ताविकात महाविद्यालयाच्या कार्याचा आढावा घेतला, तर डॉक्टर राजेश घोरपडे यांनी विविध विभागांची माहिती दिली. रोपटीस पाणी घालून कार्यक्रमास प्रारंभ झाला. त्यानंतर स्वागत कमानीचे फीत कापून उद्घाटन झाले. अध्यक्षीय भाषणात गोपाळराव पाटील यांनी मेहनत, वाचन आणि नाविन्य यांच्या माध्यमातून करिअर घडवण्याचे महत्त्व स्पष्ट केले. कार्यक्रमात प्रथम वर्षातील विद्यार्थ्यांचे स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच माजी विद्यार्थी निंगाप्पा बोकडे यांच्या अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या तालुका कोषाध्यक्षपदी झालेल्या निवडीबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी महाविद्यालयातील प्राध्यापक वर्ग, पदाधिकारी, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक प्रदीप बोभाटे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक यू एस पाटील यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.